नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर मतदारसंघाच्या रुग्णांसाठी कार्डियाक अॅम्ब्युलन्स जनतेच्या सेवेत. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते 22 जानेवारी रोजी लोकार्पण. गोरगरीब रुग्णांनी लाभ घेण्याचं आवाहन. सर्व सुविधांयुक्त अतिजलद सेवा. आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर मतदारसंघातील सर्व गोरगरीब रुग्णांना कळवण्यात अतिशय आनंद होतो की डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं आपल्या मेहकर लोणार मतदारसंघासाठी मिळालेल्या आणि आपण सर्व सुविधांनी युक्त अद्ययावत तयार करून घेतलेल्या कार्डियाक ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता शिवसेना जनसंपर्क कार्यालय मेहकर येथे माननीय नामदार श्रीमान प्रतापरावजी जाधव साहेब, केंद्रीय मंत्री आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण भारत सरकार यांच्या शुभ हस्ते आणि माननीय आमदार श्रीमान संजयजी रायमुलकर साहेब, माननीय श्री बळीराम मापारी शिवसेना जिल्हाप्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. शिवसेना युवासेना महिला आघाडीचे सर्व आजी माजी पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते यांनी आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन शिवसेना युवासेना महिला आघाडी मेहकर लोणार तालुका यांनी केलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी ही ॲम्ब्युलन्स मेहकर मतदारसंघातील गोरगरीब रुग्णांसाठी उपलब्ध करून दिली आहे. तरी गोरगरिबांनी लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
आतले.
आतले आतले.
मामा ते लावून एकदा.
माझं नाव Ramesh Tukaram Takle, ambulance driver, doctor Shrikant foundation Thane यांच्या वतीनं आम्हाला लोणार व मेहकर व लोणार मतदारसंघासाठी ॲम्ब्युलन्स आमदार साहेबांना दिलेली आहे. डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या नेतृत्वात आणि खासदार प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वासाठी इकडं आम्हाला लोणार व मेहकर तालुक्यासाठी गाडी दिलेली आहे. गाडीमध्ये व्हॅन्टी, DPOS machine, monitor, suction machine, डॉक्टरसहित सगळं सेवेसाठी उपलब्ध आहे आणि 24 तास सेवेसाठी आपल्या पूर्ण लोणार व मेहकर तालुक्यासाठी गाडी समर्पित केलेली आहे.
कुठून जरी दवाखान्यातून तुम्हाला फोन आले समजा, मेहकर असो, लोणार असो किंवा इतर ठिकाणी असो, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता का मग?
कुठूनही आले तर हो, 10 मिनटात त्यांच्याजवळ, 10 ते 12 मिनटात त्यांच्याजवळ जाऊन पेशंटला घेऊ शकतो आम्ही.
पेशंट ॲम्ब्युलन्समध्ये टाकल्याच्या नंतर आपण ज्या दवाखान्यात जातो समजा, म्हणजे संभाजीनगर असो, अकोला असो किंवा मुंबई असो, तर तोपर्यंत सुविधा आहे का मग आपल्या ॲम्ब्युलन्समध्ये?
हो. हो, सुविधा आहे. आपल्या गाडीमध्ये सुविधा, टोटल सुविधा आहे. डॉक्टर आणि ब्रदर बी आहेत आपल्यासोबत, कधी सिस्टर बी राहू शकतात. लेडीज जर असली, बाळातपणासाठी जर न्यायचं असलं कुठंतरी पेशंट, तर लेडीज सिस्टर असतात किंवा लेडीज डॉक्टर असतात आपल्यासोबत आणि ब्रदर बी असतात.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.